नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग पेन्शन योजनेच्या नोव्हेंबर हप्त्याबद्दलची माहिती पाहिली होती. अनेकांनी कमेंट्समध्ये विचारले की पुढील पेमेंट स्टेटस काय आहे आणि हप्ता नेमका कधी मिळणार आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबाबतची एक नवीन महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. सध्या जिल्हा समाज कल्याण कार्यालयाकडून नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी लाभार्थ्यांची अकाउंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण केली आहे. काही जिल्ह्यांनी पेमेंट लिस्ट तयार केली असून लवकरच ती बँकांकडे पाठवली जाणार आहे. आणि हो, यामध्ये ज्या लाभार्थ्यांची कागदपत्रे पूर्ण आहेत आणि खाते ॲक्टिव्ह आहे त्यांचे पेमेंट हे सर्वात अगोदर प्रोसेस होणार आहे. अनेकांच्या मनामध्ये एक चिंता असते की पेमेंट उशिरा का होतोय, अनेकांना हप्ता उशीर का लागतो याबद्दल चिंता होते. पण यामधील काही साधी कारणे आहेत, जसे की आधार नंबर बँक अकाउंटशी लिंक नसणे, खाते अपडेट केलेले नसणे, कागदपत्रांमध्ये चुका असणे, जिल्हानिहाय मंजुरी प्रक्रियेला वेळ लागणे. यामुळे काही लोकांना पैसे लवकर मिळतात तर काहींना थोडा उशीर होतो. तर काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण सरकारकडून पेमेंट हे टप्प्याटप्प्याने सोडले जात आहे. आणि हो, आपला हप्ता आला आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी UPI ॲपमध्ये बॅलन्स तपासू शकता आपण, किंवा पासबुक अपडेट करून पहा. तुमचे जेव्हा पेमेंट सोडल्यानंतर 24 ते 48 तासांच्या आत बहुतेकांना अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. आणि हो, यामध्ये ज्यांच्या खात्यामध्ये अजून पेमेंट आलेले नाही त्यांनी फक्त आपले खाते ॲक्टिव्ह आहे का आणि आधार लिंक आहे का हे तपासा. ते सुरू आहे आणि हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. नवीन व्हिडिओ मिळताच लगेच व्हिडिओ करून तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जेव्हाही नवीन व्हिडिओ येईल तो सर्वात पहिला तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.